कोरोचीत आषाढी एकादशी व गुरुपौर्णिमेनिमित्त दिंडी संपन्न. कोरोची येथील जय हिंद भजनी मंडळ यांच्या वतीने आषाढी एकादशी व गुरुपौर्णिमेनिमित्त पालखी व दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पालखी पूजन सो सुनंदा शिंदे व बाळाबाई मोरबाळे यांच्या हस्ते करण्यात आले. वीणा पूजन संयोजिका स्मिता पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आणि जय हिंद मंडळापासून पालखी सोहळ्याला सुरुवात करण्यात आली व देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखाना येथील गणेश मंदिरात येऊन रिंगण सोहळा संपन्न झाला आणि महाआरती करून गावातून नगर प्रदक्षिणा काढण्यात आली व दिंडी सोहळ्याची सांगता करण्यात आली. सदर दिंडी सोहळा संपन्न होण्यासाठी लक्ष्मी सुतार, शोभा पाटील, शारण पाटील, रेखा घाटगे, सुवर्णा घाटगे, आशा धायगुंडे, हिंदू सातपुते, भारती खामकर, अनिता मस्के, सारिका माळी, स्नेहलता देसाई, पूजा पाटील, उषा कुलाल, अनिता कुंभार, प्रतीक्षा कुंभार, ताराबाई रावळ, मनस्वी पाटील, अर्जुन चव्हाण, दीपक कावणे, धनराज घाडगे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.